पुढाऱ्यांची चर्चा उसंगणाला आलेल्या आहे. तूच सांग दादा, आमचा गुन्हा तरी काय? आम्ही पारधी आहे म्हणून गुन्हेगार काय? असं प्रत्येक महाराष्ट्रातील पारधी समाजाच्या मनामध्ये चिंता पडत आहे. निसर्गरूपी भारत मातेला प्रथमतः सलाम. मी Namdev Bhosale. गेले 10 दिवस आपण पाहत आहे, महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्र बीड जिल्ह्याच्या आगामागं ढवळून निघत आहे. संपूर्ण महाराष्ट्राचे राजकारण हे बीड जिल्ह्यामध्ये फिरवलं जात आहे. जाणून बुजून एका विशिष्ट आदिवासी समाजातील मुलाला आणि त्या मुलाच्या घरच्यांना गुन्हेगारीच्या जाळ्यामध्ये ओढण्याकरता सूड भावण्याचे कुठेतरी खुन्नस धरून त्या कुटुंबाला वाळीत टाकण्याचे जीवन त्या गावकऱ्यांनी केलेलं आहे, करत आहेत. खोक्या तुमच्या सर्वांचा सतीश भोसले, गुन्हेगार हा कोणी असो, त्याला कायद्यानं आणि त्याला न्यायव्यवस्थेनं त्याच्यावर दंडात्मक कारवाई करावी. परंतु कुणी गावाला, कुणी गावातील पुढाऱ्यांना, नेत्यांना त्याच्या घरच्यांवर अन्याय करता त्यांना कुणी अधिकार दिला, हे पहिलं सिद्ध झालं पाहिजे. चिंताजनक या महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्राच्या गेले 10 वर्षामध्ये एक वेगळं वाटचाल चालू आहे. ती वाटचाल कुठेतरी थांबावी असं प्रत्येक आदिवासी कुटुंबाच्या मनामध्ये वाटत आहे. आदिवासी पारधी हा मूळ जंगल संस्कृतीमध्ये राहणारा आणि जंगलामध्ये तो पर्यावरणाशी निगडीत जीवन जगणारा, परंतु तो जोपर्यंत जंगलातून ज्यावेळेस बाहेर आला त्यावेळेस गावकोसामध्ये त्याला स्वीकारलं गेलं नाही, हे देखील आपण विचार करणं गरजेचं आहे. त्याला गावकोसाबाहेर ठेवलं गेलं, शासनाच्या सवलतीपासून दूर ठेवलं गेलं, त्याला राहायला घर नाही, त्याला राहायला जगण्याकरता जे मुलं शिक्षणाच्या प्रभात नाही आणि तो एकांतिक कुठेतरी एका गावकोसाच्या बाहेर त्याला ठेवल्या गेल्यामुळं एखाद्या जनावरापेक्षा भयंकर जीवन त्याच्यावर जगण्याची वेळ आली. आणि कुणीतरी दोन गटामध्ये मारामारी झाल्या की त्याला कुणीतरी भांडवल म्हणून एखाद्या आदिवासी कुटुंबाचा वापर केला जातो. हे चिंताजनक भारतासाठी आहे, महाराष्ट्रासाठी आहे. या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एका विशिष्ट समाजाला एका बाजूनं त्याच्यावर टार्गेट करून त्याला बदनाम करणं, त्या समाजाला बदनाम करणं आणि महाराष्ट्रामध्ये वेगळ्या पद्धतीचं राजकारण करणं हे कुठेतरी थांबणार का नाही, असं प्रत्येक आदिवासी कुटुंबाच्या मनामध्ये हा प्रश्न पडत आहे. पुढाऱ्यांची चर्चा उसंगणाला आलेल्या आहे.
तूच सांग दादा, आमचा गुन्हा तरी काय? आम्ही पारधी आहे म्हणून गुन्हेगार काय? असं प्रत्येक महाराष्ट्रातील पारधी समाजाच्या मनामध्ये चिंता पडत आहे. तो गुन्हेगार आहे का पारधी समाजामध्ये जन्माला आला म्हणून? त्याचे पोटाची खळगी भरण्याकरता तो वनवन भटकंती करत आहे. गेले 70 वर्ष भारत स्वतंत्र झाला, त्याच्यापर्यंत कोणत्या शासनाच्या सुविधा पोचल्या नाही. परंतु एक खोक्या, एक तो भोसले पोरगा कुठंतरी विषयाला थोडा चुकला तर त्याच्या घरावर टार्गेट केलं गेलं. त्याला त्या फॉरेस्ट म्हणून त्या विषयातून त्याला बारा त्याचं घर पाडलं गेलं, त्याच्या घरं जाळले गेले. महाराष्ट्रामध्ये होळीचा सण साजरा करत असताना गावानं ह्याचं घर पेटवून होळीचा सण साजरा करताना मनाला थोडं तरी चिंता वाटली नाही का? आपले जसे लेकरं आहेत तसे ते सुद्धा लेकरं उघड्यावर पडतील. या ठिकाणी चार भिंतीच्या आतमध्ये बसून मीडियाच्या पुढं गप्पा मारणाऱ्याने स्वतः घटनास्थळी जाऊन पाहिलं का की त्यांचं दुःख काय आहे? त्या ठिकाणचे मान्य तहसीलदार असतील, मान्य कलेक्टर साहेब असतील, मान्य जिल्हाचे पोलीस अधीक्षक साहेब असतील, त्यांनी घटनास्थळी भेट दिली का? खरंच एवढं चिंताजनक आणि खरंच एवढं भयानक वास्तव चित्र आहे का? गाव त्या वेगळ्या पद्धतीनं त्यांच्या दिशाभूल करत आहे का? दोन घाटामध्ये ज्या तुरस भावण्याची भावना चालू आहे, त्याच्यामध्ये या सतीश भोसल्याचं घर जाळून त्यांना काय मिळणार आहे? आणि त्या विषयातून जर का खरंच त्यांनी अतिक्रमणं काढलेली आहेत तर बीड जिल्ह्यामधील जेवढे वन फॉरेस्ट जमीन आहे त्याचा एक सात बारा करून खरोखरच सगळं वन फॉरेस्टने मोकळं केलेलं आहे का त्यांचं?